इंसानियत जिंदा है, विवाह सोहळा व माणुसकीचे उत्तम उदाहरण. पुणे, वीस मे दोन हजार पंचवीसच्या संध्याकाळी पुण्यातील वानवडी परिसरातील अलंकरण लॉन्समध्ये संस्कृती कवाडे पाटील आणि नरेंद्र गलांडे पाटील यांचा हिंदू विवाह सोहळा पार पडत होता. मात्र अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे खुले मैदान ओलेचिंब झाले आणि सायंकाळी होणारे मुख्य लग्नविधी पार पडणे अशक्य झाले. या गोंधळात लग्न थांबण्याची वेळ आली तेव्हाच शेजारील काझी कुटुंबीय मोहसिन काझी आणि माहीन यांचा मुस्लिम विवाहानंतरचा स्वागत समारंभ वलिमा एका बंद हॉलमध्ये साजरा करत होते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन हिंदू कुटुंबाने मदतीची विनंती केली. त्यावर काझी कुटुंबियांनी अत्यंत आपुलकीने, दिलदारीने आणि कोणताही विचार न करता आपला स्टेज वापरण्यास दिला आणि स्वतःचा कार्यक्रम थांबवून संपूर्ण एक तास हिंदू वधूवरांना सप्तपदी विधी पूर्ण करू दिला. यानंतर दोन्ही कुटुंबांनी एकत्र येत स्टेज आणि सभागृह सामायिक केले. पाहुणे एकमेकांना मदत करत होते आणि शेवटी दोन्ही धर्मीय पाहुण्यांनी एकत्र भोजनाचा आस्वाद घेत दिलखेचक सौहार्द आणि बंधुभाव जपला. हा प्रसंग केवळ दोन कुटुंबातील मदतीचा नव्हे, तर संपूर्ण भारताच्या एकतेचा, सहिष्णुतेचा आणि सुसंवादाचा जिवंत उदाहरण आहे. विविधतेतून एकता हे भारताचे खरे सौंदर्य आहे आणि असेच जर आपण एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत राहिलो तर आपल्या देशाचे नाव जगभरात आदराने घेतले जाईल. वृत्तसंकलन रफिक सय्यद.